म्हणजे काय?
राहू दे चालू.
हा?
काय?
नाही नाही, ए
काय ऑफिसला इथे बोल. तुला काय आहे? आता खोरे सांगतो इथे.
ए, इकडे नाही, ए.
ए, इथे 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 पाटली काका.
ए, इकडे ना.
ए, इथे सर्व करून टाकेल बेंचवर. टीआयसी मध्ये तो टीका लावला प्रॉब्लेम आहे काय? तुझ्या तिकडे आला, इकडे जा ना मग. कोण आहे तो?
तो सेक्शनला सेक्शन मॅनेजर.
कुठून आलाय तो?
सेक्शन मॅनेजर म्हणजे काय?
त्याला आपल्या चुक्या लोकांना ठेवू नका ना इथे. त्याला बोलतो, कुठे गेला रे? काय बोलला तुला तो?
तिलक लगा के इधर आने.
काय प्रॉब्लेम आहे टिकट लावायचा?
हा हा काय प्रॉब्लेम विषय हा?
हो, टिक्याचा प्रॉब्लेम काय त्याला काय त्याला सांगायचं ना, जिथून जिथून आलाय तिथून कोणत्या गावचा आहे तो?
सांगा यायला त्याला इथे बाहेर.
त्याला आता पाठवणार.
नाही नाही, त्याला बाहेर यायला सांगा, नाही तर मी तुम्हाला अजिबात नाही नाही सगळ्या
त्याला बाहेर सांगा ना, तर आम्ही लॉक लावणार.
कोकणला
त्याला माफी मागा सांगायची.
नाही नाही, मी काय बोलतो, नाही नाही, आम्ही टाळा लावणार.
तो आता माफी मागणार, आता काय करू नका त्याला.
मी काय बोलतो, मग टाळा लावणार, टाळा लावणार.
आता बाबा त्याला इथे बोलवा, त्याला सांगा गव्हर्नमेंट इकडे दाखवायचं नाही, सर्व काचा फुटणार. आमच्या बापाचं काय जात नाही केस पडली तर क्रोमाचं नुकसान होणार आमचं.
समजलं काय?
त्याला बोलवा
आहे का तो?
तो बंदी आहे कामात.
त्याला बोलवा.
तुम्ही, नाही त्याला बोलवा, त्याच्याशी टेन्शन आहे आम्हाला.
नाही नाही, त्याला बोलवा, नाहीतर इथे एकाला पण येऊन देणार नाही, टाळा लावून टाकणार. बघायचं तुम्हाला तर बघा कसं करतो बघा.
हिंदू मुस्लिमचा दंगल करायची तुम्हाला? त्याला करायची हिंदू मुस्लिमची दंगल?
असं म्हणतो हिंदू मुस्लिम.
तो हिंदू
हा मग
अहो दादा, टाटा आहे, टाटामध्ये असं नाही चालत ना.
मुस्लिम म्हणला त्याला बोललाय, हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो, हिंदू मुस्लिम म्हणून त्याला बोललाय तो.
टाटामध्ये हिंदू मुस्लिम होत नाहीये.
हो, मग त्याला समजलं पाहिजे ना, बकरी ईदच्या दिवशी याला बोलतो टीका लागा की नाही आणे का? त्याच्या वापस आहे काय क्रोमा? आम्ही इथे बोलवा
इथे नाही नाही, इथे सगळ्यांसमोर त्याला माफी मागायला सांगा, नाही तर काय होणार नाही.
आपण त्याला इथून माफी मागा, सगळं कन्सेप्ट संपला आणि त्याला इथून वॉर्निंग लेटर, त्याला ट्रान्सफर द्यायची.
टाटा तुमचं बंद होणार, सगळ्या स्टाफला इथून बाहेर लावणार आणि इथे आणून बॅनर लावणार.
अहो दादा,
समजलं का?
तुला ट्रान्सफर कुठे दिली ट्रान्सफर?
आता आपल्याला काय करायचं?
काय करायचं नाही, त्याला यायला सांगा.
टीका
या ना.
सॉरी बोलत आहे, आम्ही नाही ना, आम्ही नाही.
त्याने टीका लावला म्हणून याला पाऊल
अरे हा वेडा माणूस, माझा नंबर होता ना तुझ्याकडे?
ललित बोल.
नव्हता.
टीका लावला म्हणून ट्रान्सफर देणार.
सरफराज हे बघा, पोलीस आहे, त्याला बोला आता इथे सॉरी बोलायला सांगा. आमचा काय बाकी नाही,
त्याला इथे बोलून माफी मागा सांगा त्या पोराची.
माफी मागायला सांगा.
आणि या मुलाला इथेच घ्या, याच्या ज्या स्टोरला होता त्या स्टोरला घ्या.
काय नाही विषय, काय नाही आमचा. बस.
उद्या याच्यासोबत झालंय, परवा दुसऱ्या याच्या स्टोअरमध्ये कोणासोबत पण होऊ शकतं. आम्हाला इथे वाद करायचा नाही.
No other justification. Why was I not informed about this?
तो कुठे आहे पोरगा? ये पुढे.
If this was the case, I would have solved this earlier. Now all this drama for what? Because of your attitude? You will take the decision for this store, I will take the decision for this store. Don't say sorry to me. I don't care. First of all, you are out of my store.
त्याची माफी मागा, त्याला त्रास झाला, त्याला तुम्ही डायरेक्ट हे कुठे इकडे त्याला डायरेक्ट पवईला ट्रान्सफर करताय.
ए सामने
आम्हाला हे बघा इतके वर्ष
काय का सॉरी बोल रहा है? एक्सप्लेनेशन दे उसको, जस्टिफिकेशन दे सॉरी का.
आपको जो मैंने बोला उसके लिए रियली सॉरी, ठीक है, मेरे से गलती हो गई है, उसके लिए मुझे माफ करना.
और आगे से भी ऐसा आपसे नहीं होना चाहिए.
और मैं
There is no such cases, होता ही नहीं है टाटा के अंदर ये यार.
एवढ्या टाटाची चांगली रेप्युटेड कंपनी आहे, त्याचं नाव खराब करू नका.
You are fucked up, you are gone.
आणि आम्हाला कोणताही वाद विवाद इथे निर्माण करायचा नाहीये. तो पोरगा आहे, त्याचं वय पण कमी आहे, त्याला डायरेक्ट तुम्ही ट्रान्सफर कायद्याने अशा लेबर लॉ मध्ये नाहीये की कोणत्या टीका लावून तुम्ही ट्रान्सफर देऊ शकता.
अरे गरीब लोग आए हुए, चार पैसा कमाने के लिए, उनको क्या लेना देणार नाही.
आणि तू सांगतोस पण त्या बकरी ईदलाच, म्हणजे तुम्ही जाणून बुजून तेढ निर्माण करायचा प्रयत्न करताय काय? इथे बाकीचे एवढे भांडुपचे एम्प्लॉई आहेत.
अभी ये सब पॉपअप हो रही है.
ए, रिवोक पाहिजे का?
This was the intention.
तुला transfer पाहिजे इथे परत?
Was this the intention?
सर.
सर, त्याची ट्रान्सफर इकडे परत करून घ्या.
सर, यांना समज द्या, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय नाही द्यायचा आहे. यांना वॉर्निंग लेटर इश्यू द्या.
ट्रान्सफर इथंच.
हा हा ना, हा तर गेला.
नाही, नाही, नाही.
हा तर गेला.
गेला. हे बघा, आम्हाला कोणाच्या पोटावर पाय द्यायचा नाहीये. यांना एक वॉर्निंग लेटर इश्यू करा. या मुलाची ट्रान्सफर आहे ती रिवोक करून घ्या. आम्ही तुमच्याशी प्रेमाने बोलायला आलेलो. तुम्ही जो अरोगेन्स दाखवून इथे गेलात ना, असं नाही करायचं.
मेरा बॉडी लैंग्वेज अगर एरोगेंट वाला लगा, I am sorry sir.
उगीच ना आम्हाला तुमच्या पोटावर नाही पाय द्यायचा. आम्हाला विषय आहे की कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे. हिंदू मुस्लिमचा वाद निर्माण करू नका आणि वातावरण बिघडू नका.